सोलापुरात अक्कलकोट MIDC येथे हॉटेलच्या नावाखाली अनधिकृत बार सुरू. याबाबत अधिक माहिती अशी की सोलापुरात अक्कलकोट MIDC येथे दुस्सा फंक्शन हॉलच्या बाजूला एका पत्र्याच्या शेडमध्ये हॉटेलच्या नावाखाली अनधिकृत बार अनेक दिवसापासून सुरू आहे. शासनाचा कुठलाही परवाना नसताना हॉटेलच्या नावाने परमिट रूमसारखा बसण्यासाठी व्यवस्था व तसेच अनेक प्रकारची दारू या ठिकाणी विकण्याचा काम या हॉटेलमध्ये होत आहे. या अनधिकृत बारवाल्यांना शासनाची कुठलीही भीती दिसून येत नाही. खुलेआम अनधिकृतपणे विनापरवाना MIDCच्या परिसरामध्ये अशा प्रकारे दारू विक्रीचा प्रकार व परमिट रूमचा खूप मोठा गोरखधंदा या हॉटेलवाल्यांनी सुरू ठेवला आहे. याच्यावर राज्य उत्पादन शुल्क विभाग व तसेच स्थानिक पोलीस कायमस्वरूपी ठोस कारवाई करणार का, असे सध्या प्रश्न समोर येत आहे. कोण आहे हा अनधिकृत बारचा मालक? कोणाच्या आशीर्वादाने एवढा मोठा अनधिकृत दारूचा व्यवसाय यांनी सुरू ठेवला आहे? Solapurnama24 news चॅनलच्या कॅमेऱ्यामध्ये हा सर्व अनधिकृत बार कैद झाला आहे. लवकरच या विषयावर Solapurnama24 news channel भाग 2मध्ये अनेक खुलासे या अनधिकृत बारबाबत करणार आहे.